तुषार साळुंके श्रीकृष्ण कुस्ती संकुल फालेनगर कात्रजला सराव करतो. एन I S कुस्ती कोच अमित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अजयजी गायकवाड आणि तुकाराम कदम आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट वरती यायचे आपल्याला विनंती. तुषार साळुंके त्याचे कुस्ती कोच निलेश उर्फ बंटी जाधव मार्गदर्शन करतायत. अमित कुलाळ शिरूर लाल पट्टी, चला लगेच वरती या. पहिला पुकार ओंकार निगडे भोर निळी पट्टी, दोघांनाही पहिला पुकार. एकसष्ट किलो अमोल वालगुडे वेल्हा लाल पट्टी, प्रवीण हरनावळ इंदापूर निळी पट्टी, अभिजित शेडगे वेल्हा लाल पट्टी, कृष्ण हरनावळ इंदापूर निळी पट्टी तयार लगेच सर्वांनी. अभिषेक जाधव मुळशी लाल पट्टी, हर्षल फडतर इंदापूर निळी पट्टी. हा ओंकार निगडे भोर आलाय. पंचवीस किलो वजन गटातील फर्स्ट आणि दुसरा, पहिला आणि दुसरा क्रमांक. हा प्रेमराज चौगुले इन इंदापूर प्रथम क्रमांक सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय आणि विश्वमराज जाधव भोर हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय. बक्षीस वितरण समारंभ व्यासपीठावरती संपन्न होतोय. हा सत्तावन्न किलो वजन गटाची फायनलची कुस्ती प्रमुख पाहुण्यात मध्ये चला.
वस्ताद विठ्ठलराव काळे आपल्यालाही विनंती, आपण व्यासपीठावर यावे. पैलवान भरत चौधरी आपल्यालाही विनंती, व्यासपीठावर यावे.
इकडं मॅटवरची बाल गटातील फायनलची कुस्ती दरम्यान दोन मिनिटाची विश्रांती. गुणफलक लाल एक निळा चार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पैलवान
त्याचप्रमाणे अमित जगताप आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पैलवान भरतजी चौधरी आणि वस्ताद श्री विठ्ठलराव काळे आपल्या दोघांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
त्याचप्रमाणे युवा नेते महेश भोईबार आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ झाला. इंदापूर आणि वेल्हा.
त्याचप्रमाणे दशरथ पवार आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पैलवान भरतजी चौधरी वस्ताद सुभेदार तालीम पुणे, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. इकडं सत्तावन्न किलो फायनलला प्रवेश कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. इंदापूर विरुद्ध वेल्हा अशी एक छोट्या वजन गटातील काटेकी टक्कर. अनेक फेऱ्यामधून विजय संपादन करून अंतिम फेरीमध्ये प्रवेश करणारे हे सर्व बाल पैलवान खरोखर आपण कौतुकास पात्र आहात.
अठ्ठावीस किलोची फायनल सुरू आहे. छोट्या पैलवानांना एक प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं बरोबर सहा सात वर्षापूर्वी पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाने ही स्पर्धा सुरू केली. मध्यंतरीच्या काळामध्ये ही स्पर्धा बंद होती, पण पुन्हा एकदा या वर्षीपासून ती स्पर्धा चालू झालेली आहे. आवाज साऊंड सिस्टीम आले, आवाज वाढवता थोडा, विनंती आहे, धन्यवाद. अशी ही बालगटाची अठ्ठावीस किलोची फायनल.
तुषार साळुंके फार चांगली कुस्ती करून फायनलला प्रवेश केलाय.
शबास. इंदापूर विरुद्ध वेल्हा अशी कुस्ती चालू आहे. ओ छोट्या पैलवानांच्या कुस्त्या लागल्या की मैदानामध्ये नव चैतन्य संचारते. मोठ्या कुस्तीबद्दल जेवढी चर्चा होत नाही तेवढी छोट्याबद्दल होत असते. आणि अशा छोट्या छोट्या बछड्यांचं अधिवेशन मे महिन्यामध्ये संपन्न होणार आहे. कालच महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अप्पा भोंडे यांच्याकडून जाहीर झालेलं आहे, बालगटाचं अधिवेशन होणार. बाळासाहेबजी कोलते असतात यांच्याकडून दोन्ही कुस्ती निवेदकांसाठी आम्हाला
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार साळुंके वेल्हा तालुका सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. श्रीकृष्ण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल फालेनगर कात्रजचा पैलवान सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आहे.
चला अठ्ठावीस किलो नंतर.